राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव हे आता जाहीर झाले असून चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक दोन हजार पाचशे रुपयांचा दर मिळतोय. असं असून राज्यामधील कांद्याच्या सरासरी भावात मोठी घसरण त्या ठिकाणी आता सुरू आहे. सध्या कांद्याला आठशे पन्नास ते तेराशे रुपये दरम्यान सरासरी भाव मिळत असून आखाती देशांमधून पुन्हा एकदा कांद्याला मागणी वाढलेली आहे. चंद्रपूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, कळवण असेल, येवला असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, मंचर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. पहा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा चारशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पा पंधराशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. आवक कमी असल्यामुळे चंद्रपूर बाजार समिती आजही दर त्या ठिकाणी टिकून आहे. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा दोन हजार चारशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर आहेत. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा नऊ हजार तीनशे नऊ क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय सातशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मुंबई मार्केटमध्ये कांद्याला त्या ठिकाणी एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक झाली बघा तीनशे सात क्विंटल, पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात महत्त्वाची बाजार समिती, कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर बाजार समितीमध्ये आवक झाली बघा तेरा हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय बावीसशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे संगमनेर अहिल्यानगर. आवक झाली बघा सहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे नागपूर. आवक झाली बघा नऊशे क्विंटल, आवक कमी झालेली आहे, कमीत कमी दर मिळतोय एक हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे शेतकरी मित्रांनो पांढरा कांदा. पुढील बाजार समिती आहे कळवण नाशिक. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते बावीस हजार सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय त्या ठिकाणी दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला सतराशे एक रुपया प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे लासलगाव. आवक झाली बघा चार हजार आठशे साठ क्विंटल, आवक मोठ्या प्रमाणात घसरलेली आहे, कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय पंधराशे साठ रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते अठरा हजार पन्नास क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समिती दोन हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल.